नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. या लाडक्या बहिणींवर गुन्हे दाखल, काय प्रकरण आहे सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य शासनाने जुलै 2024मध्ये महिलांसाठी सुरू केलेली एक योजना आहे. LadkiBahinYojana सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी मान्यता दिलेली होती. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिना 1500 रुपये असा आर्थिक लाभ या योजनेच्या माध्यमातून देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज केलेल्या काही महिलांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आल्याचं समोर येते आहे. या संदर्भात अधिक माहिती अदिती तटकरे, मंत्री महिला व बालविकास, महाराष्ट्र शासन यांनी दिलेली आहे. त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून अशी माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार सुरू होता व तो स्थानिक अंगणवाडी सेविकांच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यातच निदर्शनास आला आहे. याबाबत 4 ऑक्टोबर रोजी पोलिसात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर बनावट अर्जदारांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकदाही सन्मान निधी वितरित झाला नसून सखोल चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. महिला व बालविकास विभाग अर्जदारांच्या छाननीबाबत अत्यंत सजग असून कोणत्याही प्रकारची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती मंत्री महोदयांनी दिलेली आहे. माहिती आवडली असल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आत्ताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.